यशवंत सेना व आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम यांच्यासह सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी शहरातून ऑटोरिक्षा रॅली काढत मतदारांना विनंती करत ऑटोरिक्षाला बहुमताने विजयी करा असे भावनिक आवाहन केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या सभेत आमदार गुट्टे बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी मागील उमेदवारांनी काय केले, पूर्णेकरांना कसं लुटतात याचा पाढा वाचून दाखवत आपल्याला पाच वर्ष द्या, स्वच्छ पूर्णा सुंदर पूर्णा करू असे आश्वासन दिले. व्यासपीठावर नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम, श्री कीर्तने अब्दुल मुजीब अब्दुल हबीब, सुधाकर खराटे, बापूराव कदम, प्रताप कदम, शेख इलियास बर्तनवाले, सलीम सौदागर, साहेबराव कल्याणकर, हर्षवर्धन गायकवाड, तालुका अध्यक्ष सुभाष देसाई, अनिल पंडित, मुकुंद भोळे, विश्वनाथ होळकर, किशोर सूर्यवंशी, राजू यादव, अखिल अहमद धम्म निर्मले, बंटी कदम, पाशाभाई, गौतम भोळे, सुनील जाधवसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट राजेश भलराव यांनी केले तर आभार अखिल अहमद यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी आपली उपस्थिती लावली होती. काय म्हणाले आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, पाहूया.
आयोजन या ठिकाणी केलं होतं. व त्या सभेला आणि आमच्या रॅलीला उपस्थित सभेचे अध्यक्ष माननीय सोनवणे साहेब, प्रमुख पाहुणे आदरणीय रत्नाकर गुट्टे काका यांनी माने साहेब, आपण जरी लोबाड बोलत असो तरी सर्व जनता जाणते. त्या जनतेने मला पाहिलंय. मी तुमच्या विरोधात प्रचार केला मान्य आहे साहेब, पण मी त्या दिवशी कबूल केलं होतं, मी ज्याच्या सोबत राहतो त्यासोबत इमानदार राहतो. गद्दारी आपल्या रक्तात.
आज आपण अनेकांचा पानउतारा केलेला आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि काय सांगाल?
नाही, पान उतारा केला असं म्हणता येणार नाही. तुम्ही मीडिया काहीतरी त्याला वेगळं रूप देता, पण पान उतारा मी केलेला नाही, मी सत्य बोललेलो आहे. ह्याच्यामध्ये काही कुठलं एकही वा वाक्य असं खोटं बोललेलो नाही, मी सत्य बोललेलो आहे. त्याच्यामुळे ह्याला पान उतारा म्हणता येणार नाही. आणि वातावरण इतकं चांगलं आहे, खूप चांगलं वातावरण आहे आणि निश्चित आमचे विमलबाई लक्ष्मणराव कदम ह्या अध्यक्षाच्या उमेदवार ह्या निवडून येणार आणि बाकी नगरसेवक आमचे निवडून येणार.
आज आपण शहरात रॅली काढली, कसं वाटलं काय?
हो, रॅली काढल्याच्या नंतर सगळं हे मागं हे कमरेपासून सगळ्यापासून पूर्ण आता जाऊन मला वाटते औषध औषध डॉक्टर एखादं इंजेक्शन घ्यावं लागेल अशी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण का एवढा असे रस्ते आहेत हे सगळं.
मतदारां मतदारांना काय आव्हान करणार?
हां,
उद्या ना
मतदारांना काय आव्हान
मतदारांना मतदारांना एवढंच आव्हान करणार, मतदाराला विनंती करणार मतदाराला की बाबा ह्या शहराचा पूर्ण शहराचा विकासासाठी आम्हाला मत द्या, या रस्ते बनवण्यासाठी मत द्या, शहराला पाण्याची जी व्यवस्था जी आहे स्कीम आहे ती पूर्ण करण्यासाठी, हे सर्व इतरही कामं करण्यासाठी आम्हाला विकासाचे कामं करण्यासाठी आम्हाला मतदान करा आणि आम्हाला निवडून द्या असं आम्ही आव्हान करतोय मतदानाला.
काय आव्हान करणार?
सुधाकर खराटे यांचाही प्रवेश झाला, काय जबाबदारी असेल त्यांच्याकडे?
जबाबदारी त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांचे जे आहेत आज पस्तीस वर्षे त्यांनी शिवसेनेमध्ये घातले वेगवेगळ्या पदावर, त्यांना त्यांना साजेल अशी आम्ही जिम्मेदारी नक्की देऊ.
धन्यवाद.